ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी 1 ते 5. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. ओंकार हाच परमात्मा आहे असे कल्पून Sant Dnyaneshwar महाराज म्हणतात, हे निर्गुण ब्रह्मा आत्मरूपा, तू सर्वांचा आदी असून तुझे वेदांनी वर्णन केले आहे व तुझ्या स्वरूपास जाणणारा तू स्वतःच आहेस. सर्वांचे मूळ असणाऱ्या व वेदांच्या प्रतिपादनाचा विषय असणाऱ्या ओंकारा, तुला नमस्कार असो व स्वतःला जाणण्यास योग्य असणाऱ्या आणि सर्वव्यापी अशा आत्मरूपी ओंकारा, तुझा जय जयकार असो. देवा तूची गणेशु सकलार्थमति प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवधारिजोजी. संत निवृत्तीनाथांचे शिष्य Sant Dnyaneshwar महाराज म्हणतात, देवा, सकल जगाच्या बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश देणारा जो गणपती तो तूच आहेस. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश तेथ वर्णवपु निर्दोष मिरवत असे. स्वर व व्यंजने ही ज्या रूपाची सुंदर कांती आहे ते शब्द मात्र म्हणजेच संपूर्ण वेद हीच त्या गणपतीची उत्तम सजवलेली मूर्ती आहे आणि तिच्या ठिकाणी निर्दोष वर्णरूपी सौंदर्य खुलून राहिले आहे.
स्मृती तेची अवयव देखा आंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. मनवादिकांच्या स्मृती म्हणजेच मनु आणि इतर ऋषींनी लिहिलेले धर्मशास्त्राचे ग्रंथ आहेत, जे धर्माचे एक महत्त्वाचे प्रमाण मानले जाते. Sant Dnyaneshwar म्हणतात, आता त्या गणपतीच्या शरीराची ठेवण पहा. मनवादिकांच्या स्मृती हेच त्या शरीराचे अवयव असून त्याची अंगलोट अवर्णनीय आहे व त्या स्मृतीतील अर्थसौंदर्य म्हणजेच लावण्याची केवळ खाण आहे. अष्टादश पुराणे तीची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. 18 पुराणे हीच गणपतीच्या शरीरावरील रत्नखचित भूषणे आहेत व त्यातील पदांमध्ये असलेली तत्वे हीच रत्न आहेत आणि त्यातील गर्भित अर्थ हीच कोंदणे आहेत. संत ज्ञानेश्वरांच्या या ओव्या आपल्याला शिकवतात की ज्ञानाचा आरंभ विनय, कृतज्ञता आणि गुरुभक्तीपासूनच होतो. मन शांत आणि पवित्र असेल तर भगवंताचे तत्व सहज उलगडते. आज आपण ज्ञानेश्वरीतील पहिल्या 5 ओवींचा अर्थ समजून घेतला. या ओव्या आपल्याला मनातील अहंकार कमी करून गुरुचरणी शरणागती ठेवण्याची शिकवण देतात. ही शिकवण तुमच्या जीवनात शांतता आणि प्रकाश घेऊन येवो. आपल्याला हा प्रवास आवडला असेल तर पुढील ओव्या समजून घेण्यासाठी DnyanMoksha या चॅनलला नक्की भेट द्या. DnyanMoksha, ज्ञानातून मोक्षाकडे प्रवास.